किनारपट्टीच्या मार्गातून कोणीही आमच्या देशाकडे, राज्याकडे वाकड्या नजरेने पाहू शकणार नाही, एवढा धाक माझ्या डिपार्टमेंटचा आणि माझ्या मंत्रालयाचा मी निश्चित पद्धतीने तयार करणार आहे. एका बाजूला विकास ते दुसऱ्या बाजूला सुरक्षा, ह्या दोन विषय माझ्या अजेंड्यावर आहे. विकास करत असताना सागरी सुरक्षा ही फार मोठा विषय आपल्या सगळ्यांसमोर आहे. किनारपट्टीवर होणारा अतिक्रमण आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून आपल्या सुरक्षेकडे निर्माण होणारा प्रश्नचिन्ह, 26/11 सारखे हल्ले आपल्या नजरेसमोर आहे, ज्याच्यामुळे आपण सगळेच हादरलो होतो. आताही किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणामध्ये जिहादी मानसिकतेचे लोक मोठ्या प्रमाणामध्ये तिथे ऍक्टिव्हिटीज करतात, व्यवहार करतात, ज्याच्यामुळे आपल्या देशाला, राज्याला फार मोठ्या प्रमाणामध्ये अडचण होऊ शकते, प्रश्न निर्माण होऊ शकतात. तर ह्या सगळ्या पद्धतीची जी अतिक्रमणं आहेत, काही ज्या अशा ऍक्टिव्हिटीज चालतात ज्याच्यामध्ये देशाला आणि राज्याला काही धोका निर्माण होऊ शकतो का, ह्या काही गोष्टी आहेत. पासून त्या खालच्या अधिकाऱ्यांपर्यंत हेच सांगितलं की प्रत्येकाने ग्राउंडवर उतरलं पाहिजे, सरप्राईज व्हिजिट या झाल्याच पाहिजेत. त्या सरप्राईज व्हिजिटच्या माध्यमातून काही गोष्टी जी आपल्या नजरेसमोर येतील त्याच्यावर इमिजिएट ॲक्शन झालं पाहिजे. म्हणून सरप्राईज व्हिजिट होतील ते आता तुम्हाला तारखा आणि वेळ सांगणार नाही, पण मी निश्चित पद्धतीने करण्याची तयारी माझी आहे. कारण का माझ्या कारकिर्दीमध्ये सागर सुरक्षा किंवा सागर मार्ग किंवा गस्ती नौका ज्या आज आहे त्याची संख्या मी वाढवण्याची माझी मानसिकता आहे. आज निव्वळ फक्त 5च आहेत. पूर्ण किनार 720 च्या स्क्वेअर मीटर ह्या पूर्ण किनारपट्टीवर फक्त 5च आहेत. ह्या पुरेशा नाहीत, आम्हाला वाढवायच्या आहेत, आम्ही त्या वाढवून घेणार, जेणेकरून उद्या कुठलीही घटना घडली स्पॉटवर त्याचा निकाल लागला पाहिजे, स्पॉटवर त्याची शासन झालं पाहिजे.